Kopargaon तालुक्यातील टाकळी येसगाव शिवारात वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात दीड वर्षाचा नर जातीचा बिबट्या आज मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. सदर बिबट्या जेरबंद झाल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. गेल्या दोन महिन्यांपासून संपूर्ण कोपरगाव तालुक्यात बिबट्याने धुमाकूळ घातला होता. त्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षीय चिमुरडी व एका वृद्ध महिलेला आपले प्राण गमवावे लागले होते. त्यानंतर ग्रामस्थांचा रोष अनावर होऊन महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या घटनेनंतर वन विभाग प्रशासन खडबडून जागे झाले व तालुक्यात अनेक ठिकाणी पिंजरे लावण्यात आले होते. आज मंगळवारी सकाळी कोपरगाव तालुक्यातील टाकळी येसगाव शिवारात वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात दीड वर्षाचा नरजातीचा बिबट्या पद्मकांत कुदळे यांच्या शेतातील गट नंबर एकशे एकोणपन्नास मध्ये आढळून आला. आज शाकिद शेख हे सकाळी रानात गेले, त्यांनी पिंजऱ्याजवळ बघितलं, त्यात त्यांना त्यात बिबट्या दिसला असता त्यांनी दिनार कुदळे व सुमित कोल्हे यांना माहिती दिली. दिनार कुदळे व सुमित कोल्हे यांनी स्वतः घटनास्थळी येऊन परिस्थितीची पाहणी करत वन विभागाला कळविले. बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याची घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरली असता अनेक ग्रामस्थांनी सदर ठिकाणी बिबट्याला पाहण्याची गर्दी केली होती. वन परिक्षेत्र अधिकारी M Y Shaikh, B A Jadhav, वनपाल kopargaon वनरक्षक किंकर यांनी घटनास्थळी येऊन बिबट्या जेरबंद झालेला पिंजरा राहुरीकडे पुढील कारवाईसाठी नेला आहे. दोन महिन्यांपासून आतापर्यंत कोपरगाव तालुक्यात पाच बिबटे पकडण्यात आले आहे, तर एक नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यात यश आले असून आज रोजी तालुक्यात सव्वीस पिंजरे बिबट्या पकडण्यासाठी विविध ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. अजूनही तालुक्यात बिबट्याचा वावर असून नागरिकांनी शेतात वस्तीवर लहान मुलांची व स्वतःची काळजी घेण्याचे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी एम वाय शेख यांनी केले असून कोठे बिबट्या आढळल्यास वन विभागाशी संपर्क करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, kopargaon.
आज दिनांक सहा सहा जानेवारी सकाळी येसगाव आणि टाकळीच्या शिवारामध्ये, म्हणजे बाउंड्रीवरच म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, अशा ठिकाणी हा एक बिबट्या जो बछडा आहे, दीड एक वर्षाचा वाटतोय बघून, पण प्रशासनाला विनंती आहे, आज तो पकडला गेलेला आहे. अजून एक मादी आणि एक दुसरा बछडा हा इथं वास्तव्यास असतो. अनेक माता माऊलींना या ठिकाणी ज्यावेळेस शेतात काम करायला जातात त्यावेळेस त्याचं निदर्शनात येत असतो. आजही प्रशासनाला आमची विनंती आहे, कुठलाही पुढचा काही जीवितहानी होण्याच्या आधीच याच्यावरती पर्यायी जी काही उपाययोजना गरजेची आहे. आजही तिथं ज्यावेळेस ती पिंजऱ्यामध्ये भक्षक ठेवलं जातं त्यावेळेस त्याच्यामध्ये कोंबड्या ह्या आमच्या स्थानिक जे काही आमचे रहिवासी आहेत सादिकबाई त्यांनी ठेवलंय. प्रशासनाला विनंती आहे की एवढा खर्च जर आपण बिबटे सांभाळण्यासाठी करतोय तर ॲटलिस्ट कमीत कमी तिथं त्या त्याचे भक्षक शेळी असेल, काय जे काही ठेवायचं असेल, एवढा तरी खर्च प्रशासनाने तो करावा <clears throat> अशी या ठिकाणी विनंती आहे. आणि भविष्य भविष्यातील जे काही अजून अपघात या परिसरामध्ये या दोन किलोमीटरमध्ये अनेक अपघात घडलेले आहेत, निरपराध बळी गेलेले आहेत, भविष्यात जाऊ नये असे लहान लहान मुलं इथं खेळत असतात, शाळेत जात असतात, तर उपाययोजना जी काही गरजेची आहे ती प्रशासनाने करावी अशी या ठिकाणी विनंती व्यक्त करतो. प्रशासनाला आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की ज्याही वेळेस कुठं बिबट्या निदर्शनास आला तर परिसरातील नागरिक, कष्टकरी शेतकरी मोठ्या उमेदीने फोन करत असतात, त्यांना सन्मानपूर्वक वागणूक मिळत नाही अशी अनेक शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची आज या ठिकाणी आज ते हे करत आहेत. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की हे जे शेतकरी कष्टकरी उगाच कोणी फेक कॉल करणार नाही, दिसला म्हणूनच फोन करतायत, तर त्यांना सन्मानपूर्वक वागणूक मिळावी ही देखील या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
माझं असं म्हणणं आहे अधिकाऱ्यांना का आम्ही जेव्हा त्यांना फोन करतो तिने वेळेच वेळेस यावा, बघावा. आणि दुसरी गोष्ट, जर ते माणसं मारायचे एवढे पैसे देत असन तर तिने शेळी बकरू त्यासाठी काय डिपार्टमेंटना पाच हजार रुपये खर्च करू शकत नाही का? तिने ते द्यावा. आणि आ- आम्ही जेव्हा जेव्हा फोन करू त्यांना तर तिने वेळेस वेळ इकडे येऊन बघायला बघा.